विद्यार्थी मित्रांनो, आपण 8पर्यंत प्रश्नांचा अभ्यास केला होता. आता आपण प्रश्न क्रमांक 9 पासून अभ्यास करणार आहोत. प्रश्न क्रमांक 9, खालील दिलेल्या वाक्यांमध्ये नको असलेली जास्तीची अक्षरे ओळखा व त्यांना काढून पुन्हा वाक्य लिहा. उदाहरणार्थ, इच्छा ही तेथेही मार्गही. देण्यात आलेल्या वाक्यात ही हा अक्षर जास्तीचा आहे. चला ही या अक्षराला आपण काढू आणि वाक्य कसे तयार होईल? इच्छा तेथे मार्ग. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, देण्यात आलेली खालील वाक्य तुम्ही वाचा व त्यात नक्की जास्तीचा जो अक्षर आहे त्याला तुम्ही काढा आणि नवीन आपल्या रीतीने वाक्य बनवा. प्रश्न क्रमांक 10, खालील दिलेल्या नामांचे लिंग बदला. विद्यार्थी मित्रांनो, खाली नामं देण्यात आलेली आहे, त्यांचे आपल्याला लिंग परिवर्तन करायचे आहे. जसे की आजोबा, त्याचे उत्तर काय येईल तर आजी. अशा पद्धतीने खालील नामं तुम्ही वाचा आणि त्यांचे लिंग बदल करा. प्रश्न क्रमांक 11, खालील दिलेल्या शब्दांचा खरा अर्थ शोधा व खऱ्या विकल्पावर बरोबरची निशाणी करा. विद्यार्थी मित्रांनो, खालील आपल्याला शब्द देण्यात आलेले आहे, त्याचे 3 अर्थ देण्यात आलेले आहे. नेमका खरा अर्थ कुठला असेल त्या कंसात टिक करा.